हॅलो वॉरियर्स, या लेक्चरमध्ये आपण लोकसभेमध्ये अनुसूचित जमातींसाठी राखीव जागा असणारी राज्य कोणती आहेत ते पाहणार आहोत. त्याच्याशी रिलेटेड एक क्वेश्चन दोन हजार अठराच्या क्वेश्चन पेपरमध्ये आयोगाने विचारलेला आहे, दोन हजार अठराच्या एक्झाममध्ये विचारलेला आहे. सो आपण लोकसभेसाठी राखीव जागा, लोकसभेमध्ये एस टी साठी राखीव जागा असणारे जी काही राज्य आहेत, केंद्रशासित प्रदेश आहेत, ती लक्षात ठेवण्यासाठीची ट्रिक सुद्धा या लेक्चरमधून पाहणार आहोत. तर क्वेश्चन असा होता, खालीलपैकी कोणत्या राज्यात अनुसूचित जमातींसाठी लोकसभेच्या जागा राखीव आहेत? आहेत असं विचारलंय. म्हणजे एक तर तुम्हाला जिथे अनुसूचित जमातींसाठी लोकसभेच्या जागा राखीव आहेत अशी राज्य तरी माहिती पाहिजेत किंवा राखीव नाहीत अशी राज्य तरी माहिती पाहिजेत. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ओडिसा. ओडिशा या राज्यामध्ये अनुसूचित जमातींसाठी लोकसभेच्या जागा राखीव आहेत. मात्र आपल्याला काय करायचंय की कुठे किती राखीव आहेत हे सगळंच पाहायचंय, तर ते आपण पाहणार आहोत. जर आपण टोटल जागांचा जर विचार केला लोकसभेच्या, तर पाचशे त्रेचाळीस पैकी एकूण सत्तेचाळीस जागा ज्या आहेत, पाचशे त्रेचाळीस पैकी एकूण सत्तेचाळीस जागा ज्या आहेत त्या आपल्याला एस टी साठी म्हणजे अनुसूचित जमातींसाठी राखीव असलेल्या पाहायला मिळतात. महाराष्ट्राचा स्पेसिफिकली जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये एस टीच्या चार जागा ज्या आहेत त्या राखीव आहेत. त्याच्यामध्ये पहिली येते नंदुरबारची, नंदुरबार, त्याच्यानंतर गडचिरोली चिमूर, गडचिरोली चिमूर, त्यानंतर दिंडोरी, दिंडोरी आणि त्याच्यानंतर पालघर. आणि याची मी ट्रिक पण तुम्हाला सांगितलेली, नंदू गडावरची पाल दांडक्याने मारतो. नंदू म्हणजे नंदुरबार, गडावरची म्हणजे गडचिरोली चिमूर, पाल म्हणजे पालघर, दांडक्याने म्हणजे दिंडोरी मारतो. हे एस टीच्या जागांची आपली ट्रिक होती. महाराष्ट्राच्या एकूण अठ्ठेचाळीस जागांपैकी चार जागा ज्या आहेत त्या राखीव आहेत. लोकसभेचा पूर्ण विचार केला तर पाचशे त्रेचाळीस पैकी सत्तेचाळीस जागा ज्या आहेत त्या राखीव आहेत. एस टीचा विचार केला तर एस सी साठी चौऱ्याऐंशी जागा राखीव आहेत. आता जो प्रश्न तुम्हाला आलाय त्या अनुषंगाने जर आपण माहिती पाहिली तर प्रश्नामध्ये विचारलं की कोणत्या राज्यामध्ये राखीव आहेत. आपण जर विचार केला तर जेवढी राज्य मी इथे दिले त्याच्यापैकी दोन केंद्रशासित प्रदेश तुम्हाला दिसत असतील, दादरा दादरा नगर हवेली आणि दमण दीव. कारण दादरा नगर हवेली आधी सेपरेट होतं, दमण दीव नंतर त्याच्यामध्ये ऍड झाले. सो दादरा नगर हवेली आणि दमण दीव इथे एक जागा एस टी साठी राखीव आहे आणि लक्षद्वीप मध्ये एक जागा आहे. सो दोनच केंद्रशासित प्रदेश असे आहेत जिथे अनुसूचित जमातींसाठी लोकसभेच्या जागा राखीव आहेत. सो आपण याची ट्रिक जी आहे ती पाहत आहोत. दादाने लक्ष दिले, दादाने लक्ष दिले म्हणून काय झालं, एस टी मध्ये एक सीट मिळाली.
दादाने लक्ष दिलं म्हणून एस टी मध्ये एक जागा तरी मिळाली. याचाच अर्थ काय, दादरा नगर हवेली, दमण दीव आणि लक्षद्वीप या दोन्हीकडे एस टी ची एक एक जागा जी आहे ती राखीव आहे. पण हे झालं केवळ सत्तेचाळीस पैकी दोन जागांबद्दल. उरलेल्या ज्या पंचेचाळीस जागा आहेत त्या कोणत्या राज्यामध्ये आहेत? तर आस-, आंध्र प्रदेशमध्ये एक जागा आहे, आसाममध्ये दोन जागा आहेत, छत्तीसगडमध्ये चार आहेत, गुजरातमध्ये चार आहेत, महाराष्ट्रामध्ये पण चार आहेत. आपण महाराष्ट्रामध्ये पाहिलं, सो छत्तीसगड, गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये प्रत्येकी चार आहेत. झारखंडमध्ये पाच आहेत, त्याच्यानंतर ओडिशामध्ये पण पाच आहेत, जे आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. कर्नाटकमध्ये दोन आहेत, मेघालयमध्ये पण दोन आहेत, तेलंगणामध्ये पण दोन आहेत आणि पश्चिम बंगालमध्येही दोन आहेत. मणिपूरमध्ये एक, मिझोराममध्ये एक, आंध्र प्रदेशमध्ये पण एक, त्रिपुरामध्ये पण एक, दादरा नगर हवेलीमध्ये एक आणि लक्षद्वीपमध्ये एक आणि राजस्थानमध्ये तीन. तर आता इथे जास्त राज्य आहेत, एवढी सगळी राज्य जर आपण लक्षात ठेवायची म्हटलं तर थोडं डिफिकल्ट जाईल. सो आपण एस टी साठी कुठे जागा राखीव आहेत हे लक्षात ठेवण्याऐवजी कुठे जागा राखीव नाहीयेत ती राज्य आपण लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करणार आहोत ट्रिकच्या माध्यमातून. म्हणजे जसं आता तुम्हाला प्रश्नात विचारलं होतं की कोणत्या ठिकाणी लोकसभेच्या जागा राखीव आहेत, तर ऍटलिस्ट तुम्हाला नसलेले जरी राज्य लक्षात असतील तरी तुम्ही ते एलिमिनेट करू शकता. ठीक आहे. आणि बाकी तर दोन केंद्रशासित प्रदेश तर मी सांगितलेच की दादाने लक्ष दिले म्हणून एस टीच जागा मिळाली, एक जागा मिळाली, म्हणजे इकडे एक एक आहे. तिथे तुम्ही त्रिपुरा ऍड करू शकता एका जागेसाठी, मिझोराम ऍड करू शकता, आंध्र प्रदेश ऍड करू शकता, मणिपूर ऍड करू शकता, अशी ही एखादी ट्रिक बनवू शकता. पण मी जे ट्रिक बनवलेली आहे की अशी कोणती राज्य आहेत की जिथे जागा नाहीयेत एस टी साठी. सो अरुणाचल प्रदेश आहे, बिहार आहे, गोवा आहे, हरियाणा आहे, हिमाचल प्रदेश आहे, जम्मू काश्मीर आहे, केरळा, नागालँड, पंजाब, सिक्कीम, तामिळनाडू, उत्तराखंड आणि उत्तर प्रदेश. लक्षात कसं ठेवाल? गोव्याला जायचंय, मग आपण काय म्हणतोय, चलबे अरुणा गोवा. कशाने जाणार आहोत आपण? एस टी ने, कारण आपल्याला एस टी ची ट्रिक लक्षात ठेवायची. चलबे अरुणा गोवा, हर जिम में केवळ सिक्का, म्हणजे अरुणाचल आपण गोव्याला जाऊया कारण इथे हर जिम मध्ये काय चालतो, फक्त सिक्का चालतो, फक्त पैसे द्यावे लागतात. उत्तर में दोन नाग, इथे थोडंसं चेंज करायचं आपल्याला, उत्तर में दोन नाग, तामिळ में पंजा, तामिळ में पंजा म्हणजे तामिळनाडूमध्ये पंजाच येणार. ठीक आहे, तामिळ में पंजा अशी ट्रिक आहे. आता चलबे अरुणा गोवा म्हणजे काय येईल? चल म्हणजेच हिमाचल, बे म्हणजे बिहार, अरुणा म्हणजे अरुणाचल प्रदेश, गोवा म्हणजे गोवा, हर म्हणजे हरियाणा, जिम म्हणजे जम्मू काश्मीर, केवळ म्हणजे केरळ, सिक्का म्हणजे सिक्कीम, उत्तर म्हणजे उत्तर में दोन म्हटले ना, सो दोन उत्तर काय आहे, उत्तराखंड आणि उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि उत्तर प्रदेश. उत्तर में दोन नाग म्हणजे नागालँड आणि तामिळ में पंजाब म्हणजे तामिळनाडूमध्ये पंजाब. सगळी राज्य झाली, येस. आणि एक दोन लाईन मध्ये सगळी राज्य तुमच्या लक्षात राहतील. चलबे अरुणा गोवा, एस टी ने जायचं नाहीये कारण एस टी मध्ये नाहीयेत या जागा, एस टी ने. ठीक आहे. चलबे अरुणा गोवा, हर जिम में केवळ सिक्का, उत्तर में दोन नाग, तामिळ में पंजा. ही ट्रिक लक्षात ठेवा, तुमच्या लक्षात राहून जाईल की एस टी साठी कोणत्या राज्यांमध्ये जागा राखीव नाहीयेत. आणि जर मग तुम्हाला प्रश्न आला तर आता जर आपण पाहिलं जे, जे तुम्हाला प्रश्नामध्ये विचारलेलं आहे की कुठे रा-, जागा राखीव आहेत, मग आपल्या ट्रिकमध्ये चलबे अरुणा, बे मध्ये बिहार होतं, सो बिहार तर येणार नाही याचं उत्तर. तामिळ में पंजा, सो हे पण होतं, उत्तर दोन हे पण होतं, उत्तर में दोन नाग, सो हे पण राज्य तिथे होते की जिथे एस टीच्या जागा नाहीयेत. मग उरलं काय, ओडिशा, हे आलं तुमचं उत्तर. आलं लक्षात? सो अशा पद्धतीने आपण एस टीच्या जागा कुठे राखीव आहेत आणि कुठे नाहीयेत हे पाहिलेलं आहे, त्याची ट्रिक पण सोबत पाहिली आहे. जर तुम्हाला असाच दुसरा कुठल्याही जागा लक्षात ठेवण्यासाठी प्रॉब्लेम येत असेल लोकसभेच्या किंवा राज्यसभेच्या, तर मला तसं कमेंटमध्ये कळवा, म्हणजे कुठल्या राज्यांसाठी लोकसभेत किती प्रतिनिधित्व आहे, राज्यसभेत किती प्रतिनिधित्व आहे, तर मला तसं कमेंटमध्ये कळवा. अ, कारण हा व्हिडिओ मी ऍक्च्युली एक्सप्लेनेशनचा व्हिडिओ आहे, हा क्यूपी अनालिसिस जे हंड्रेड डेज मध्ये सुरू आहे त्या क्वेश्चन पेपर अनालिसिसचा हा व्हिडिओ आहे, बट बाकी स्टुडंटना फायदा व्हावा म्हणून मी हा व्हिडिओ चॅनलवरती पण पब्लिश करत आहे. सो जर तुम्हाला बाकी काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला त्या ट्रिकबद्दल सुद्धा विचारू शकता, मी डेफिनेटली माझ्या बाजूने त्या tricks देण्याचा प्रयत्न करेन. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, tricks तुमच्या लक्षात राहिल्या असतील, थोडं घाईत घेतले, एक्सप्लेनेशनचा व्हिडिओ आहे म्हणून, बट तुम्ही या tricks जर एकदा दोनदा रिवाइज केल्या तर तुम्हाला याच्यावरती कसाही प्रश्न आला तरी येईल. लोकसभेच्या नुकत्याच ज्या काही निवडणुका सुरू आहेत किंवा आता पूर्ण होतील तर त्या लोकसभेच्या निवडणुकाच्या अनुषंगाने अनुसूचित जातींसाठी, अनुसूचित जमातींसाठी किती जागा राखीव आहेत, कोणत्या राज्यांसाठी किती जागा राखीव आहेत हे इम्पॉर्टंट आहे, म्हणून हा व्हिडिओ मी पब्लिश करत आहे. ठीक आहे. सो जर तुम्हाला लेक्चर आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.